वरोरा नागपूर येथून चंद्रपूरकडे सुगंधित तंबाखू एका वाहनातून जात असल्याची माहिती वरोरा पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकास मिळाली. नंदुरी टोल नाक्यावर वाहन थांबवून तपासले असता त्या वाहनात सुगंधित तंबाखू आढळून आला. वाहनासह नऊ लाख सदुसष्ट हजार सहाशे रुपयांचा सुगंधित तंबाखू जप्त करण्यात आला. वरोरा पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाची मोठी कारवाई मानली जात आहे. नागपूरकडून चंद्रपूरकडे एका वाहनात सुगंधित तंबाखू जात असल्याची माहिती वरोरा पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकास मिळाल्याने नंदुरी टोल नाक्यावर पंचवीस एप्रिल रोजी रात्री लाल रंगाच्या कारला थांबवून तपासणी केली असता दोन लाख सदुसष्ट हजार सहाशे रुपयांचा सुगंधित तंबाखू आढळून आला. कारमध्ये बसलेले मुकेश नगीनभाई कातराणी वय सत्तेचाळीस वर्ष, राणी मुकेश कातराणी वय चाळीस वर्ष, राहणार नेरीवाड दुर्गापूर यांना ताब्यात घेऊन पोलिसांनी विचारपूस केली असता आशिष ठक्कर आणि रक्षा ठक्कर यांच्या सांगण्यावरून सुगंधित तंबाखू घेऊन जात असल्याची माहिती दिली. यामध्ये मुकेश कातराणी, राणी कातराणी, आशिष ठक्कर, रक्षा ठक्कर यांच्या विरुद्ध अन्न सुरक्षा मानके कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी नयोमी साटम यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक अजिंक्य तांबडे, वरोरा पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक दीपक ठाकरे, संदीप मुडे, विशाल राजूरकर, दिलीप सूर यांनी केली आहे. गाव माझा न्यूज करिता लखन केशवाणी, वरोरा, चंद्रपूर.